नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या महा एपिसोडमध्ये अर्जुन जेव्हा मधुभाऊंच्या रूममध्ये येतो तेव्हा सायली आता अगदी शांतपणे तिथे झोपलेली असते, ते पण मधुभाऊंचा हात पकडून. अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो अगदी प्रेमाने आणि मनात विचार करतो की किती इनोसंट आणि किती क्यूट आहात मिसेस सायली तुम्ही. शाळेतील एक मुलगी बाबांचा हात सोडतच नाही ना असं वाटतंय, असं म्हणून तो सततच तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर तिच्या गालावर जी केसांची बट आलेली असते ती खूप प्रेमानेच मागे सावरतो. तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि मग हसतच तिच्याकडे पाहत तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी सगळेजण अगदी छान तयार झालेले असतात, कारण दिवाळीचा पाडवा असतो. त्यानंतर सर्वजण आता फराळ खात असतात. त्यावेळी आता आज दिवाळीचा पाडवा आहे यावर विश्वासच बसत नाही. पाडव्याच्या दिवशी मी अगदी मोकळा श्वास घेतोय असं मधुभाऊ म्हणतात. आणि हे सगळं शक्य झालं ते फक्त ना आमच्या जावई बापूंमुळे असं म्हणून ते सारखं सारखं अर्जुनचं कौतुक करत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो मधुभाऊ, अहो बस करा ना, कालपासून किती वेळा तुम्ही माझे आभार मानले आहात, तुम्ही मला लाजवताय हा. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तसं नाहीये, मलाही शक्य नव्हतं तेवढं काम तुम्ही केलंय म्हणून मी तुमचे आभार मानतोय. तेव्हा सर्वजण अर्जुनकडे पाहतात. त्यानंतर अर्जुन म्हणतो की मधुभाऊ तुम्ही ना फक्त पाडवा एन्जॉय करा. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे अर्जुन, पाडवा ना नवरा बायकोंचा दिवस असतो. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे पाहत राहतात.